मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 38. जीवलगा कधी रे येशील तू. आवडलं असतं मला, हळूच सांगणं. तो फिर क्यों नहीं आए आप? मी अशी कशी येणार? म्हणजे टेकओव्हरचं फायनल डॉक्युमेंट सबमिशन होतं. टीमला ऐनवेळी काही प्रॉब्लेम आला तर मी अवेलेबल असणं जरुरी होतं ना. आणि बुवाजी भुफाजीही चंदीगडसाठी निघणार होते, तर मी घरी असणंही गरजेचं. त्यातून जिया आर्याचं प्रोजेक्टही पूर्ण करायचं आहे. आता संध्याकाळी तेच करू. आणि सर्वजण लवकर घरी गेले तर टीम मीटिंग संध्याकाळी 7 वाजता ठेवली आहे. कामाची लिस्ट डोळ्यांसमोर अवतरली अन मनातच हिरमुसली. दैनंदिनीतून सुटका नाहीच ना? और कुछ बहाने? नाराजीतच त्याचं विचारणं. अहो बहाणे काय, खरं तेच सांगते ना सगळं. आणि तुम्ही तर तिथे प्लांटवर बिझी होतात ना, प्लांट प्रोग्रेस जाणून घ्यायला दिवसभर तुमच्या मीटिंग्स. मीही एकटी बोरच झाले असते ना. समझ गया, आपको मेरे साथ आना ही नहीं था. मुद्दाम तिला छळणं आणि गालातच त्याचं हसणं. मी असं म्हणाले का? आणि तुम्ही तरी कुठे मला आग्रह केलात? गेले एकटेच निघून, मला इथे सोडून. तिनेही लटक्या रागात नाक मुरडलंच आणि नंतर सहजच आपण काय बोलून गेलो याची जाणीव होत जीभ दाताखाली. आता राजीव काही मला सोडत नाहीत. गोड छळ सुरू. ओ रिअली? सो मी विचारलं असतं तर आप साथ में चलते? जीभ अजूनही दातांखालीच. मिटलेले डोळे हळूच उघडले. काय सांगू, हो की नाही? मेघा बोल, काय म्हणतंय हे हृदय? गेली असतीस का अहोंसोबत? I am waiting for your answer Megha. गोड जरब डोकावली शब्दात. मेहरागिरी. माहीत नाही. खुदकन हसलीच. देखा, बहाने शुरू. चिडचिडला. अहो असं अचानक कसं सांगू? आपण नंतर कधीतरी जाऊ ना, जेव्हा हे ऑफिस वर्कचं टेन्शन नसेल, थोडा निवांत वेळ असेल, तेव्हा नक्की जाऊ. हळूच बोलणं आणि त्याचेही डोळे चमकले. सो आपण फिरायला जायचं का? अधीरतेने विचारलंच. हसत मान डोलावली. कुठे जाऊया? आवाजात उतावीळपणा वाढलाच. तुम्ही ठरवा, मग जाऊ आपण सगळे. लाडीक बोलणं. सगळे? भुवया आकसल्याच. हो सगळे. का, काय झालं?
I thought फक्त आपण दोघे. इश, काहीही काय, आपली जॉईंट फॅमिली आहे, विसरू नका. आणि अनायसे सगळी फॅमिली सोबत असताना आपण दोघेच कसे जाणार? असं बरं दिसतं का? तिचं हळूवार समजावणं आणि त्याने डोळे गोल फिरवलेच. या राईट, असं बरं दिसत नाहीच. कपाळावर मूठ आपटतच आपल्या नशिबाला कोसले. अहो, आणि तुम्ही पुन्हा विसरलात ना पावसाळी पिकनिक? मी कधीचं सांगून ठेवलंय. नेक्स्ट मंथ ना लाँग वीकेंड आहे, फ्रायडे सॅटरडे संडे, तेव्हा प्लॅन करूया. हा महिना तर लग्नाच्या गडबडीतच गेला. आणि असंही दीदी जिजाजी आल्यापासून आपण खास असं कुठं त्यांना घेऊन गेलोच नाही. जायला हवं ना? तुम्ही मामाजी आहात, आपल्या भाचे मंडळींना फिरायला घेऊन जाणं जरुरी आहे. त्याच्या कर्तव्याची जाणीव करून देत विषय बदलत गालात गोड हसणारी ती आणि त्याने भुवया उंचावल्याच. ओ, फॅमिली पिकनिक. मेघा, खुद से पहले फैमिली के बारे में सोचना. अगर घूमने जाना है तो सबके साथ. I know, ये सब सुन के तो मॉम डैड आपके सुपर फैन होने वाले हैं. जो कभी बेटे ने नहीं किया वो बहू कर रही है. Family picnic. हो, प्लीज जाऊया ना. फार लांब नाही, पण मुंबईच्या जवळपास पुष्कळ ठिकाणं आहेत, मी शोधून ठेवलेत. उत्साहात तिचं सांगणं अन तो गोंधळात. माझ्या आधीच सगळं प्लॅनिंग केलं. She is expert in this. तुम्ही शोधले? बुकिंग पण केलं का? बारीकसा लटका राग. नाही नाही, तुम्हाला न सांगता कसं करणार? तुम्ही हो म्हणालात की करू. मी रात्री दाखवते तुम्हाला. सर्वांना चेंज मिळेल हो. जाऊया ना. काकुळतीला येतच विनंती. ओके ओके, चलते हैं. Thank you thank you thank you. ती स्वतःशीच हसत आनंदात आणि तो हसत होता गालात. चलो, कुछ नहीं तो मान्सून पिकनिक ही सही. मेघा स्वतःहून प्लॅन करत आहेत. ऐसे नहीं तो वैसे उनका साथ तो मिलेगा. वरना मुझे तो लग रहा था ये बारिश का हसीन मौसम यूं ही गुजर जाएगा. त्याच्याशी बोलताना काचेचा थडथड आवाज ऐकू येत होताच, पण त्यासोबत आता वाऱ्याचा सू सू करत घोंगावणंही जाणवू लागलं. तिथे कशी सिच्युएशन आहे? I mean आसपासची गावं, बरीच वस्ती असेल ना तिथे? काळजीने विचारलं. येस, 110 किलोमीटर पर आवरचा विंड स्पीड मी पण फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स करत आहे. It's dangerous. खिडकीबाहेर वाऱ्यासोबत झुकणारी झाडे पाहत होता. मुद्दाम सायक्लॉनच्या केंद्राजवळ जायची उचापती. इथे मुंबईमध्ये राहिला असतात तर तुम्ही.
आवाज कातर झाला. काय करू सुचत नव्हतं. त्याला एक नजर पाहण्यासाठी जीव तळमळत होता. मेघा, जो होना है वो होकर रहता है. There are few things जे आपल्या कंट्रोलच्या बाहेर असतात. So don't think much. We are safe. आपले सगळे वर्कर्स सेफ आहेत. जे गावात राहतात ते सर्व नीट घरी पोहोचले. जे रेसिडेन्शियल कॉलनीमध्ये आहेत त्यांच्या फॅमिलीजना कळवलं, सो that कोणी टेन्शनमध्ये नको. अँड एकदा इफेक्ट कमी झाला की आम्ही पण निघणार. तो शांतपणे समजावत होता, पण हिचं मन मानेना. Even I am eager to meet you my जान, प्रेमाने म्हणाला. इश, गप्प बसा, मीही वाट पाहते. प्लीज लवकर या. कसेबसे बोलली आणि तेवढ्यात त्याच्या दारावर जोरदार थाप. अखंड. राजीव सर, राजीव सर या हाका तिलाही स्पष्ट ऐकू गेल्याच. आवाज मनोज भाईंचा आहे हेही समजलं आणि त्याने कट केलेला फोन. अहो अहो अहो, काय झालं? तिचे घाबरे घुबरे प्रश्न ऐकायला तो नव्हताच. फक्त डिस्कनेक्टेड कॉलची ट्यून. तिने कॉर्डलेसची बटणे घाईतच दाबली. आलेल्या नंबरवर फोन करण्याचा प्रयत्न, पण निष्फळ. तीच ट्यून पुन्हा. कॉल न लागण्याची चिन्हे. लँडलाईनही बंद. आणि तिच्या हातातून कॉर्डलेस गळून पडला. चेहऱ्यावर सपासप पाणी मारलं. रडवेला चेहरा पूर्ववत शांत करण्याचा प्रयत्न केला. खोल श्वास घेतले. जिया आर्याच्या हाका आणि पदरानेच पाणी टिपलं. आले ग, असं म्हणत रूम बाहेर पडली. मम्मा चल लवकर. दोघीही हाताला धरून ओढतच तिला खाली घेऊन आल्या. काय एवढी घाई तिलाही समजेना. पापाजींच्या रूममध्ये टीव्ही सुरू होता अन बातम्यांमध्ये वादळाची क्षणचित्रे, अलिबाग अन आसपासची गावं, रस्त्यात उन्मळून पडलेली झाडे, घरांवरचे उडून गेलेले पत्रे, कोलमडलेले विजेचे खांब, पावसाचा जोरदार मारा, रस्त्यावर फरफटत जाणाऱ्या बाईक्स जणू खेळणी असावीत असे वाटत होते. उसळलेल्या बेभान समुद्राच्या किनाऱ्यावर थडकणाऱ्या लाटा, सोबत समुद्रात खेचल्या जाणाऱ्या वस्तू, झाडं. ती सुन्न. आधार घेतच सोफ्यावर बसली. पाय लटपटत होते. डोळ्यात पाणी साचू पाहत होते, पण मुलींकडे बघून सावरले स्वतःला. मम्मा, आपले डॅड सेफ आहेत हो ना? आपण बोललो ना त्यांच्याशी? आर्याचं गालावर हात फिरवतच समजावणं.
Yes mamma, dad is strong, त्याला काही नाही होणार. जियाचीही पोटाला घट्ट मिठी. हो ग, डॅड व्यवस्थित असतील. हे सांगताना आवाज घोगरा झालाच. दोघींच्याही केसावरून प्रेमाने हात फिरवला. मनोज भाईंच्या हाका, कट झालेला फोन, मनात धाकधूक. नक्की काय झालंय काहीच समजत नव्हतं. अब बस कीजिए, राजीव ठीक है, ये न्यूज बंद कीजिए. मम्मीजींनीही कंटाळून टीव्ही बंद केलाच. मेघाच्या चेहऱ्यावरची अस्वस्थता त्यांना जाणवली. मेघा को क्या हुआ? राजीव से बात हुई ना, फिर क्यों टेंशन में है? बेचैन मनाला शांती देणारं एकच ठिकाण, देवघर. दिवा लावताना थरथरणारे हात, काडेपेटीवर काडी घासताना लावलेला अतिजोर. आगकाडी दोनदा तुटली. घाबरून तिसरी हातात घेतली. तीन चारदा घासली, पण पेटेच ना. जीव घाबराघुबरा होत होता. काय चाललंय माझं? हे असं का होतंय? डोळ्यात पाणी साचू लागलं. दो, मैं करती हूँ. पाठून आलेल्या मम्मीजींनीच दिवा लावला आणि अचानक कोपऱ्यातील खिडकी उघडली गेली. वारं शिरलं. फडफडणारा दिवा विचतो की काय या भीतीने दिव्याभोवती तिची ओंजळ. आर्या, खिडकी लाव ना, काय अशी बसलीयस? मम्माचा रागीट स्वर ऐकून आर्या धडपडतच उठली. मेघा, शांत हो जाओ. मम्मीजींनी दिव्याभोवती काच ठेवत डोळ्यांनी समजावलं अन तिने केविलवाण्या नजरेनेच पाहिलं. मम्मीजींनी डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत पुन्हा नजरेने धीर दिला. देवाला कुंकू वाहून कपाळी लावताना डोळे गच्च मिटले. देवा, राजीवना सुखरूप ठेव, बस दुसरं काही नको मला. चलो जिया, आर्या, तुम्ही पण प्रार्थना करा. दादीजींच्या सांगण्यावर दोघींनी खणखणीत आवाजात शुभंकरोती म्हटल्या. ही फक्त हात जोडून बसलेली. डोळ्यात साचलेल्या पाण्यात समोर तेवणारी वात धुसर दिसत होती. मम्मा आज गप्प का? ती का आमच्यासोबत म्हणत नाही? मध्येच दोघींनी वळून पाहिले. या क्षणी तरी मन एकच नाव पुकारत होते. राजीव, तुम्हाला सुखरूप परत यायचंय. मम्मीजी पापाजींसाठी, आपल्या चिमण्यांसाठी आणि माझ्यासाठी. अस्वस्थ मनाला गुंतवण्यासाठी मुलींसोबत बसलीच. प्रोजेक्टचं काम, कल्पना त्या दोघींची अन छोटी मोठी मदत हिची. चित्र कापून दे, ग्लूने चिकटवलेल्या गोष्टी स्थिर होईपर्यंत धरून ठेव आणि चिमण्यांची बडबड ऐक. पण त्यातही डॅडचा उल्लेख डोकावत होताच. काल डॅडनी असं सांगितलं ते करूया, आणि त्याच्या नावासोबत हिचं मन गलबलत होतं.
हे पुढचं तुम्ही करा हां, मम्माला एक छोटासा ऑफिस कॉल आहे, असं म्हणत रूमकडे वळली. तिथे सोफ्यावर बसून कॉल जॉईन केला, पण लक्ष स्थिर नव्हतंच. फक्त शरीराने तिथे उपस्थित होती, मन चिंतेत अडकलेलं. मॅम, राजीव सर उद्या ऑफिसला येतील ना? तेव्हा एकदा फायनल डिस्कशन होईल, राईट? रश्मीने विचारलं आणि ती भानावर. हां, हो, उद्या सर येतील, मोघम उत्तर दिलं. काय सांगू मी, मलाच काही माहीत नाही. राजीव, तुमचा मोबाईल अजूनही not reachable आहे. जेवणाआधीही चिमण्यांनी आठवण काढली डॅडची, पण वाट बघत थांबलो तर मम्मा रागवेल हेही माहीत होतंच आणि निमूटपणे जेवायला बसल्या दोघी. जेवायची इच्छा होत नव्हतीच तिची, पण रिधिमानेच हात धरून बसवलं सोबत. तुम्हारे भूखे रहने से वो जल्दी नहीं आने वाला, he will come, थोडासा लेट हो जाएगा, समजावतच ताट वाढलं. दीदी, मला माहीत आहे माझ्या उपाशी राहण्याने काही चमत्कार होणार नाही, पण राजीव जेवले की नाही? ते उपाशी असतील आणि मी इथे निवांत ताट भरून जेवते, नाही शक्य मला. घशाखाली घास नाही उतरायचा. तरीही नावाला थोडंसं जेवतच उठली ताट घेऊन. दोघीही चिमण्यांचा हट्ट, मम्मा माझ्याजवळ झोप. जियाचं नेहमीचं होतं, पण आर्याचा हट्ट तिच्यासाठी अचंबित करणारा. 10 वाजले तरीही डॅड आलेले नाहीत. रोज झोपण्यापूर्वी त्यांना गुड नाईट म्हणत दिलेली घट्ट मिठी तीही मिस करत होती आणि म्हणूनच मम्मा जवळ हवी होती. बेडवर मध्ये शिरून झोपत दोघींनाही कुशीत घेतलं. वादळ थांबलं असणार ना? रस्ता ओपन असणार ना? कार ड्राईव्ह करता येणार ना? डॅड उशिरा तरी येणार ना? मुलींच्या सर्व प्रश्नाची उत्तरे हो देताना एक क्षण श्वास रोखला जात होताच. डोळ्यावर पेंग, प्रश्न संपले अन दोघीही गाढ झोपल्या. राजीव, लँडलाईनही लागत नाहीये, मोबाईल तर बंदच आहे. तुम्ही म्हणालात see you in the night, खरंच येणार का तुम्ही? एक मन म्हणतंय रात्री धडपडत नका येऊ, अन दुसरं म्हणतंय या ना लवकर, तुम्हाला पाहिल्याशिवाय चैन पडणार नाही. लिव्हिंग रूममध्येच थांबावं वाट बघत या विचाराने खाली आली तर मम्मीजी समोरच. मेघा, 11 वाजत आले, तुम भी सो जाओ, शायद अब वो गेस्ट हाऊस पर ही रुक जाएगा. मम्मीजींचं तिला शांतपणे समजावणं आणि हिच्या चेहऱ्यावर खिन्नता. पण जर घरी आलेच तर दार उघडायला कुणीतरी जागं हवं ना, मी थांबते इथे. तिचीही काकुळतीला येतच विनंती.
राजीव के पास कीज है, बहुत बार लेट आता है. उसने ही बोला हुआ है, इंतजार मत करना, जाओ तुम ऊपर. जिन्याच्या दिशेने वळवलंच तिला. आ जाएगा कल सुबह. प्रेमाने पाठीवरून हात फिरवला. तिचाही नाईलाज. मम्मीजींचं म्हणणं ऐकावंच लागलं. जड पावलांनीच पायऱ्या चढत वर आली. दार लोटून तिथेच थबकली. रोज याच वेळी रूममध्ये शिरता क्षणी दिसणारा तो आज नव्हता. ना बेडवर ना बाल्कनीत. येतीलच राजीव थोड्या वेळात या विचाराने लॅपटॉप सुरू केला, पण कामात लक्ष लागेना. राजीव काल याच वेळी याच पलंगावर तुमच्या मिठीत होते. आजही या ना आणि घ्या मिठीत ओढून. बाल्कनीत उभं राहूया, थोडं बरं वाटेल या विचाराने पलंगावरून उतरली. पायातली छुनछुन आज नकोशी वाटत होती. पावला गणिक जास्तच आठवण अन छनक हृदयात साठवायला तो नव्हता. झोपाळ्यावर बसली, पण झुलवण्याची इच्छा होईना. ते तर त्याचं काम, झोका देण्याचं. तिने फक्त खांद्यावर डोकं ठेवून निजायचं. कोसळणारा पाऊसही छळत होता. मन आक्रंदत होतं. कधी रे येशील तू जीवलगा, कधी रे येशील तू. सोबत रडूही कोसळलं. संध्याकाळपासून अडवून ठेवलेलं, पण आता अशक्य. आत येऊन धाडकन स्वतःला बेडवर झोकून दिलं अन उशीत डोकं लपवतच हुंदक्यांना वाट मोकळी. सर पोहोच गए. गेटमधून गाडी आत घेतच मनोज भाईंनी वळून मागे पाहिलं. सीटवर डोके टेकवूनच डोळे बंद करून बसलेला राजीव. हळूच डोळे किलकिले करत हातातील घड्याळात पाहिलं. ओ, 2 बज गए. सगळे कधीच झोपले असणार. गाडीतून बाहेर पडत बंगल्याकडे नजर टाकलीच. सर्व लाईट्स बंद. आप भी आराम कीजिए. मनोज भाईंना सांगतच पायऱ्या चढू लागला. लॅपटॉप बॅगची चेन उघडत चाव्या बाहेर काढल्या. दिवसभर दमलेला, थकलेला, कधी एकदा मेघाला पाहतो असं झालेलं. ती गाढ झोपली असणार. आपणही हळूच बाजूला जाऊन झोपून जाऊ या विचारातच दार उघडून पुन्हा लॉक करत लिव्हिंग रूममध्ये पाऊल टाकलं. कोपऱ्यातील इवल्याशा दिव्याचा मंद पिवळसर प्रकाश, अर्धवट झोपेने पेंगुळलेले डोळे अन दुरून ऐकू येणारी पैंजणांची छुनछुन. दौडी दौडी छनक. मेघाचे कालचे शब्द आठवून अस्फुट हसू ओठांवर. छुनछुन निकट येत आहे हा भासही.
आपण नक्की जागे आहोत ना? स्वप्न आहे का हे? या विचारात अंधारात डोळे मोठे करून पाहण्याचा प्रयत्न अन राजीव! तिची आर्त हाक नाजूक हातांच्या मिठीत सहजच जखडला गेला. त्याच्या पाठीवर घट्ट हात रोवून हृदयाशी डोकं टेकवून हुंदके देणारी ती. त्याचाही आनंदी उसासा. लॅपटॉप बॅग पायाशी ठेवत घट्ट कवटाळले तिला. तिच्या केसांवर चेहरा विसावत गोड हसला. मेघा, ये दौडी दौडी छनक मीठी, it's serendipity.